श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आयुष्यात तुला जर जगायचं असेल ना तर मान सन्मानाने जग, परंतु जसं ज्याप्रमाणे तू बोलत गेलेला आहे त्याप्रमाणे प्रत्यक्षपणे वागण्याचा प्रयत्न कर. परंतु या गोष्टी लोकांसमोर बोलायला जात जाऊ नकोस. आता कोणत्या गोष्टी, कसं जगायचं, प्रत्येकाला प्रश्न पडलेलाच आहे. आपण स्वतःहून स्वतःला ओळखता आलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपल्यामध्ये असणारा अहंकार हा बाजूला ठेवून आणि आत्मसन्मानाची जाणीव ठेवून आपल्या आयुष्यात अशी काही वाक्य असतात जी आपण न कळत बोलत असतो आणि तीच वाक्य आपल्याला बघा प्रत्यक्षात आतून कमजोर करतात. अशी कोणती वाक्य आपण बघा सहजपणे असं बोलून जातो, मुखाद्वारे बघा असे शब्द येतात आणि अशी वाक्य बोलत असताना समोरची व्यक्ती बरोबर कॅच करते. त्याच्या व्यक्तीला सुद्धा बघ, त्या व्यक्तीच्या मनाला सुद्धा लागतं. बोलल्यानंतर आपल्याला असं वाटतं अरे या व्यक्तीला फुकटचं बोललो, परंतु बोलताना सुद्धा विचारपूर्वक बोललं पाहिजे. बोलल्यानंतर विचार करत बसू नका, कारण कसं असतं, जिभेवरून निघालेला एक शब्द बघा, तो शब्द सुद्धा एक प्रकारे धारदार असतो. एखादा चांगला निघाला तर नक्कीच भाग्यही उजळून निघेल, परंतु एखादा शब्द जर वाईट निघाला ना तर आपण आयुष्यातून उठू. म्हणून आत्मविश्वासाने आणि आनंदाने जगायचं असेल तर काहीही गोष्टी ज्यावेळी तू करणार आहेस त्याच्या अगोदर बोलून दाखवू नकोस. समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. तुला जे काही करायचं आहे ना ते करून दाखव आणि नंतर मग बोल. आधी केले मग सांगितले. कारण ज्याप्रमाणे मान सन्मानाने जगायचं, पहिली गोष्ट आपल्याला बघा, ज्याप्रमाणे आपल्याला प्रश्न पडतो मी हे काहीच करू शकत नाही असं जेव्हा आपल्याला वाटतं तेव्हा खरं आपला प्रवास सुरू होतो. आता आपण अभ्यासाची तयारी करत आहोत आणि तयारी करत असताना बघा मोठमोठे प्रश्न उत्तर पाहायला मिळाली की आपण काय करतो, रिकाम्या जागा, जोड्या लावा यांचा सराव करतो. अरे जे मोठे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं बघा आपल्याला 10 ते 12 ओळीमध्ये लिहायची, ते सुद्धा आपल्याला लिहिता आलं पाहिजे. एखादा गणित असेल, त्या गणिताची उजळणी करायला बघा आपल्याला भीती वाटते, कारण का सर्व डोक्याच्या वरून जातं. मग त्याची प्रॅक्टिस करायला नको का? करायलाच पाहिजे. परंतु आपण काय करतो, घाबरतो. तसं नाही कधी करायचं. जे आपण बोलतो ना, मला हे जमणारच नाहीये, मी हे काहीच करू शकत नाहीये, जेव्हा तू म्हणतोस मी काही करू शकत नाही, तेव्हा तू स्वतःलाच हरवून बघा प्रत्यक्षपणे तिथेच उभा राहतोस, स्वतःला हरवतोस ना तू. देवाने प्रत्येक मनुष्य देहाला क्षमता दिलेली आहे, फक्त विश्वास असणं गरजेचं आहे. कधी अपयश आलं, कधी परिस्थिती कठीण वाटली तर बघा कधी आपण बघा आपला आत्मविश्वास कमी करायचा नाहीये. तुझ्यासमोर जे काही आहे ना त्यामध्ये तू आनंदी राहा, स्वतःवर विश्वास ठेव. पायऱ्या अडचणीच्या असल्या तरी शिखर नेहमी तुझी वाट पाहत आहे. कठीण काळ म्हणजे देवाची परीक्षा. बघा ज्या ज्या वेळेला तुझ्या वाटेला कठीण प्रसंग येईल त्या त्या वेळेला परमेश्वर देव बघा प्रत्यक्षपणे तुझी वाट पाहत राहिलेला आहे. तुझ्या मुखामध्ये स्मरण असणं गरजेचं आहे, कारण तुझा देह कशा प्रकारे बघा त्या परीक्षेला उतरलेला आहे. मान सन्मानाने का जगायला सांगितलं? आपण लोकांकडे पाहतो, लोक कशी वागतायत त्याप्रमाणे आपण वागायला जातो, परंतु आपण आपल्या पद्धतीनुसार मान सन्मानाने जगता आलं पाहिजे. इतरांचा आदर मान ठेवणं गरजेचं आहे. तू करू शकतोस असं स्वतःलाच रोज बघा प्रत्यक्षपणे आरशासमोर उभं राहून बोललं गेलं पाहिजे. अरे समोरची व्यक्ती आपलाच मित्र, आपलीच मैत्रीण, आपले शेजारी जर काम करत असतील, उत्तम प्रकारे बघा पैसा कमावत असतील, मग आपल्याला सुद्धा हातपाय दिलेले आहेत.
मग आपण काय विचार करतो, अरे देवाने त्याला सर्व काही प्राप्त करून दिलेलं आहे, अरे तुला सुद्धा दिलेलं आहे, पण तू जेव्हा तुझा देह जेव्हा कष्ट करेल तेव्हाच मिळेल ना. आपला देह खटल्यावर आहे, बरोबर की नाही, पलंगावरती बसलेला आहे आणि इकडून तिकडून फक्त पाहत आहे, कसं मिळेल हो? मग आपण दोष कोणाला देणार? माझं नशीबच खराब आहे असं कधीही बोलू नकोस. नशीब कधीच वाईट नसतं, फक्त वेळ बदलायला थोडा उशीर होतो. जो मनुष्य देह प्रत्येक गोष्ट नशिबावर ढकलतो ना, तो स्वतःचे प्रयत्न करणं थांबवत असतो. लक्षात ठेवा, नशीब हा आपल्या कर्माचा आरसा असतो, म्हणून कर्म बदलले की नशीब आपोआप बदलतात. माझं नशीबच खराब असं बोलून स्वतःचं भविष्य अंधारात ढकलू नकोस रे. कारण का असतं, परिस्थिती कुठलीही जरी असली ना तरी प्रयत्न करायचे थांबायचं नाही आहे. कारण परमेश्वर नेहमी त्याच मनुष्यांच्या बाजूने असतो जो हार मानत नाही. आपण बघा, एखादी परीक्षा असेल किंवा एखादा खेळ असेल, त्या खेळामध्ये समोरचा खेळाडू पाहूनच आपण जर हार मानली तर उपयोग काय? त्या समोरच्या व्यक्तीला सुद्धा टक्कर देता आली पाहिजे, त्या समोरच्या स्पर्धकाला सुद्धा टक्कर देता आली पाहिजे. हार जीत नंतर, परंतु स्पर्धेला उतरणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? जर आपण तिथूनच विश्वास बघा आपला कमी करत गेलो, मग शेवटी काय, आत्मविश्वास कमी होणं गरजेचं नाहीये, उलट आपला देह अंधारातून प्रकाशाकडे गेला पाहिजे. माझ्याकडे काहीच नाही असं कधी बोलू नकोस. ज्याच्याकडे स्वतःवर विश्वास आहे ना, अरे तुझ्याकडे बघा प्रत्यक्षपणे डोकं आहे, मेंदू आहे, मन आहे, तरी आपण बोलतो माझ्याकडे काहीच नाही आहे. सर्व काही आहे, संपत्ती फक्त पैशात नसते. आपण काय बोलतो, अरे त्याच्याकडे पैसा आहे, तो पैशाच्या जोरावर आहे, माझ्याकडे पैसासुद्धा नाही आहे. पैसा सर्वस्व नाही आहे. आपला खरा विचार बघा प्रत्यक्षपणे आपला ज्या प्रकारे आपली संपत्ती पैशात नसून आपल्या विचारांमध्ये असणं गरजेचं आहे, आपल्या कर्तृत्वामध्ये, आपल्या मेहनतीमध्ये असणं गरजेचं आहे. म्हणून संधीकडे उत्तम दृष्टीने जर आपण पाहिलं तर त्या संधीचं सोनं नक्कीच होणार. त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे, स्वतःमध्ये आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. जगात कोणीही शून्य घेऊन आलेलं नाही आहे, प्रत्येकाच्या हातात काहीतरी सामर्थ्य देवाने दिलेलंच आहे ना. म्हणून स्वतःकडे जे आहे त्याचं मूल्य जपलं पाहिजे.
कारण लोक माझ्याबद्दल काय बोलतील हे कधी पाहायला जाऊ नकोस, परंतु मी केलेल्या कृतीवर लोक काय उत्तर देतील हे पाहणं गरजेचं आहे. जो स्वतःसाठी जगतो ना तोच खरा स्वातंत्र्यवान असतो. लोक काय म्हणतील याची चिंता करणारा मनुष्यदेह कधीच खरं रूप दाखवू शकत नाही. म्हणून दुसऱ्यांच्या जीवावर जगण्यापेक्षा, दुसऱ्यांवर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतः एखादं असं उत्तम प्रकारे कार्य कर जेणेकरून आपल्याला कोणाच्या दबावाखाली किंवा कोणावरही अवलंबून राहता येणार नाही. स्वतःवर विश्वास जर आपण ठेवला तर नक्कीच तुझं आयुष्य उत्तम प्रकारे उज्ज्वल निघेल. म्हणून लोकांच्या शब्दांपेक्षा तुझ्या कृतींनी प्रत्यक्षपणे लोकांना दाखवून दे, हीच तुझी खरी ओळख आहे. आणि लोक तेव्हाच तुझा मान सन्मान आदर करत बघा प्रत्यक्षपणे आपल्या आयुष्याला एक नवं वळण प्राप्त होईल. माझा काळ वाईट आहे असं कधी बोलू नकोस. दिवस उत्तमाचेच असतात, त्या दिवसामध्ये आपल्याला उत्तम असं कार्य नक्कीच करायचं असतं. परंतु आपण काय विचार करतो, अरे माझे दिवसच फार वाईट चाललेले. जे उत्तम प्रकारे कार्य करत नाही त्याला शेवटी बघा नशिबाला दोष द्यावा लागतं. जे उत्तम प्रकारे कार्य करतात त्याचं नशीबसुद्धा उत्तम प्रकारे चमकतं. म्हणून भविष्याची चिंता करू नकोस. ज्याप्रमाणे स्वतःवरचा विश्वास जर तू हरवत असशील तर कितीही जरी संकटं आली तर आपल्याला शेवटी मजबूत राहताच येणार नाही. म्हणून कितीही जरी झालं, मान सन्मानाने आपल्याला जगायचं असेल तर कोणावर अवलंबून राहण्यापेक्षा सकारात्मक दृष्टीने विचार कर आणि त्या दृष्टीने उभं राहा. नक्कीच तुला सर्व काही प्राप्त होणार आहे. जय जय रघुवीर समर्थ.